प्रेस संपादक व पत्रकार सेवा संघटनेचे राज्य सरचिटणीस व संजीव भांबोरे यांच्या वाढदिवसानिमित्त 18 मे 2025ला स्पर्धा परीक्षा आयोजित करण्यात आली होती. या परीक्षेचा निकाल 25 मे 2025ला सकाळी 7 वाजता जाहीर करण्यात येणार असून संपूर्ण विद्यार्थ्यांची यादी OSS computer Adyal व सनराईज कम्प्युटर पहेला येथील नोटीस बोर्डावर पाहायला मिळेल. या परीक्षेला एकूण 170 विद्यार्थ्यांनी परीक्षेकरिता नोंद केली होती, परंतु प्रत्यक्षात 147 विद्यार्थ्यांनी सामान्य ज्ञान परीक्षा दिली आहे. या परीक्षेत अंकित वसंता लोंदासे 77% गुण घेऊन प्रथम आलेला आहे. दुर्गेश विनोद लोंदासे यांनी 72% गुण घेऊन द्वितीय क्रमांक पटकावला, तर सुमेध खुशाल खोपे यांनी 69% गुण घेऊन तृतीय येण्याचा मान मिळवला आहे. ही परीक्षा अड्याळ व पहेला या ठिकाणी आयोजित करण्यात आली होती. परीक्षा यशस्वी करण्यासाठी OSS कम्प्युटरचे संचालक संजय रंगारी अड्याळ, सनराईज कम्प्युटर्सचे संचालक विलास बांडेबुचे पहेला, संयोजक पंकज वानखेडे, प्राध्यापक संजना संजीव भांबोरे, कुलदीप गंधे, चेतन रामटेके, रोशन खानोरकर, फिनिक्स करिअर अकॅडमीचे शिक्षक यांनी सहकार्य केलंय. प्रथम येणाऱ्या विद्यार्थ्याला 1001 सन्मानचिन्ह, प्रमाणपत्र, पुष्पगुच्छ, द्वितीय येणाऱ्या विद्यार्थ्याला 701 सन्मानचिन्ह, प्रमाणपत्र, पुष्पगुच्छ आणि तृतीय येणाऱ्या विद्यार्थ्याला 501 सन्मानचिन्ह, प्रमाणपत्र, पुष्पगुच्छ देऊन दुपारी 3 वाजता 9 जून 2025ला शांतिवन बुद्ध विहार, चिचाळ या ठिकाणी निसर्गरम्य ठिकाण असलेल्या 2 एकरमध्ये असलेल्या ठिकाणी विविध मान्यवरांच्या उपस्थितीत बक्षीस देण्यात येणार आहे. करिता प्रथम, द्वितीय, तृतीय येणाऱ्या विद्यार्थ्यांनी कार्यक्रमाच्या स्थळी वेळेवर उपस्थित राहावे, असे आवाहन प्रेस संपादक व पत्रकार सेवा संघटनेचे राज्य सरचिटणीस पत्रकार संजीव भांबोरे यांनी केले आहे. त्याचप्रमाणे सहभागी विद्यार्थ्यांना त्यांच्या इन्स्टिट्यूटमध्ये सन्मानपत्र देण्यात येतील, याची विद्यार्थ्यांनी नोंद घ्यावी. जनता टाइम्स जटा टीव्ही चॅनलसाठी प्रशांत शहारे, विदर्भ bureau chief.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.